काय आहे का होईल गरम नाही कुठे आहे?
काय हुडकते पिशवीत?
काय उडवते बाळा पिशवी?
अगं रानातले दगड भरून आणले असते.
दिले आपण खेळू हा पुण्याला गेलो पुण्यावरून काय आणला डब्बा हम्म, डब्बा आणि डब्यात काय म्हण की डब्यात काय बाव
रानात नसतंय की ग काय राणी? ही आपली पाणी प्यायची डबा. ती बाटली. तो काय पाणी प्यायचा डबा ती बाटली. दाखव. तो डब्यात काय बावा तर खातो.
अरे कुठे गेला बुखा
बघू.
अरे काय ढकलू देत आहे
मुंगळा होता. चल बाय.
चला आता
अगं
लय लांब जावं लागतंय का चालत?
डबल चला डबल चला डबल डबल
मग
म्हणून उशीर झाला.
दिदे
तर म्हणलं का
हम्म.
म्हणा तुम्ही म्हणा तुम्ही तुम्ही म्हणा मग परत परत डबा हे करायचा डब्यात काय बाव
डब्यात काय सण्या मला मटण.
झालं बाय आज आज नाही दुखला हात काल दुखत होता.
दाखवू का तुला साप आहे साप आहे मला नाही खायचं
पहिल्यांदा गेल्यावर दुखतच. काम हात कामाला काय हाताला काम इसवलेलं असतं.
मुद्दा म्हणून मी आले की इथं वळवळ वळवळ करत बसते.
हम्म.
गपकी कसं घाण लावायला लागलं तोंडाला काय हे?
आणि ड डबा नेलता काय सकाळी तो?
डबा नव्हता का न्याला तीही
मग ते डबा कुठला?
गरम आहे
काल आपण ज्योतिताईला दिलेला.
गार झालं त्या गरम
ज्योतिताला कशाला दिलता?
लापशी ज्योतिताईने बनवलेली बानूला दिलेली. मग त्या म्हणल्या नाही जाता जाता आठवणीत आला तर त्यांनी काढूनच ठेवला होता. मी येताना पण आत्या म्हणले डबा निघाय कालचा ते नवा बारका.
काय?
म्हणलं बरोबर. बाई आज ही बर्फाच पाणी करून नेलं म्हणून गार वाटलं जरा.
झाड बीड काय नाही का तिथं?
काय पण नाही.
नुसतं मोकळं गवत आहे काय?
काटेची झाड आहे ती की बाबळी आहे ती की.
मग बसाच बाबळे खाली जरा.
बाबळी खाली त्याच्या फांद्या तोडून बाबळी खाली पसरल्यात. त्याच्या काट्यावर काहीच नाही नुसतं ऊन असं रिकामच आहे की नाही रान सांग गवत आहे लय.
इथं आपण खुरपतो तिथं तिथं काय आहे तेव्हा इथनं तिथवर जावं लागतं आंब्यापर्यंत झा झाड आहे ते खंडीपर्यंत.
आज लय जड गेल. हम्म.
मग तिथं जायचं का बसाय खुरपान सोडून?
खुरपण सोडून.
काय घरचं फिरचं आहे व्हय.
आणि कशाचं काय वाय मरणाचा हात दुखला माझा गेल्या गेल्या मग खुरपं धरायला येणार.
आज का काल?
मी तर गोळी खाल्ली.
तुझ्या आंधळी गोष्टी खेळायची का
मग आता फडकं बांधलेलं की हो का.
सकाळी उठू पण वाटत नाही.
तर मी राहते
लय दिवस
अगं ते लय दिवसातून काम केलं आणि हात इसवलेला असतो या.
हा.
अचानक जोर पडतो आणि त्यातमध्ये ऊन.
आणि ही हा आणि इथं
आणि जसा टाइम होईन तसं तर जास्तच आपण हात उरकतो.
आणि हा.
मग ते दुखतं.
हा बांधली बी नाही
सकाळचं साडे दहा वाजे
अरे काय नरडं दाबतो काय तिचं?
तुला बहीण नको का? बहीण पाहिजे का नको तुला?
सकाळी तर
हाय की
कुठं?
अगरबत्ती काय म्हणते?
हे
हाय की एक खाटावर हाय एक तिकडे खेळाय गेले.
हो काय? हाय ते हाय की कुठं आहे? तू आंघोळ केली काय आल्यावर?
हा
आता केली या.
होय का? गरम होत होतं म्हणून?
तू यायची म्हणून.
हम्म.
मी यायचे म्हणून? का तुला तुझा मुका घ्यायच का मग? हं?
तुम्ही म्हणता की सकाळी आंघोळ नाही केली तर दुपारी तर करत जावं
काय? हां मग अंगाचा वास येत नाही घाम. घाम येत असेल दिवसभर आपल्याला म्हणून.
मग तर.
बाळा तू पण केली का?
हम्म.
होय.
हा.
त्यांना चांगली आंघोळ केली नाही म्हणून त्याचा मुका नाही काय घेतला?
तू आंघोळ चांगली नाही केली?
केले
मग दे की.
आम्ही दोघांनी पण सेम केली सेम केली आंघोळ हं.
मग दे की. शिंपूड केला? सेम टू सेम आणि हे माझ्या बाळाने केली का आंघोळ?
सेम टू सेम म्हणजे
आणि माझं बालदल काय पालूच काय?
तिला विचार ग ते मा- माझ्या संग का बोलत नाहीत कुणीच घरी नसल्यावर विचार.
सन्ना बघ
का बोलत नाही माऊला?
बोलते की.
बोलते की ग.
लयच कुचमून असते या.
खेळायला कोण नाही धिंगाणा घालायला. खोडी काढाय कोण नाही मुळ म्हणजे म्हणायचं.
ती तर दोनदा तीनदा आपटली मी उचलायच गेली नाही तिला दारात.
कुठं? बाय.
आता तू यायच्या पुढंच.
होय आपटली का? हा म्हणते.
घरात जाऊन कुणाला म्हणत होती थांब तुझं मम्मीला नाव सांगते आता.
नाण्याला म्हणते तू आता तुझं मम्मी होती तुझं नावच सांगते.
होय दाद्या.
मम्मी म्हणते बाई टना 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 उड्या मारत जा.
काय केलं? उड्या मारायचं नाही त्या ग. हा?
अगं सुन मग ती त्या दोघं होती वल्ली मग ही काय म्हणली मला वल्ला हात लावू नका. तर त्यांनी मुद्दाम अशी अशी करत आले मग ते पळायला लागले पडली.
हो बघा
तिला सांगू दे की तिला तोंड नाही काय?
होय काय झालं सांग बरं मला कोणी
सना आपण आता
का ते पी आहे काय तुझा?
काय केलं तुला? ती पी आहे का तुझा?
मग आपण आधी कोशिंबीर खेळू रात्री तू रात्री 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 हो का तू रात्री करा हो का हो उर्या
पर्सनल असिस्टंट नाही ना? मग तू सांग काय झालं कुणी काय केलं तुला? हं? काय केलं?
त्यांना आंघोळ केली सन्या
हं. मला ऐका येत नाही मला तसलं कळत नाही नीट सांगायचं.
सन्या
इंग्लिश मधून नाही सांगायचं इंग्लिश कळत नाही मला.
अगं तुझ्या आई सकाळी उपाशी गेली ग नुसत्या चहाच्या पाण्यावर. चार बऱ्या खाल्लंय की तो. एकदा तर तिला.
खाल्लं ना तू चार बाऱ्या? मग माझी आठवण नाही काय तुला जेवण करताना?
बघा
खोटं बोलते का ती?
येते की येते की संपल्यावर आता
येते न तरी पण खाती का तू?
मोठं मोठं तोंड करू आ बेडकावाने वासून.
होणार.
तरी राहताय ग.
नाही बघ
म्हणजे सगळीच गेल्यावर एकदम हेच होतंय की ग. सगळेच कोण नसल्या आहे की नाही होत?
त्याला चल म्हणतो की आता शाळेत तेच येत नाही
कुठं? पुढच्या वर्षी बाळा बारकी आहे अजून ती.
बारकी कशानं आता पहिलीच यंदाचं वर्ष होतं पण ते आधार कार्ड नसल्यामुळं बुडलं.
पण निम्यानंतर होतं ना. निम्यानंतर पहिलीच वर्ष होतं.
अगोदर किती वर्षाची आहे
आता फुल झालंय तर
तसंच
आता चांगले
शाळा.
बसवायचं ग शाळेत परत का अचानकच कशी शाळेत जाणार तवर
इंग्लिश शाळेत गेले असते.
हा मग तेच.
लावायचं शाळेत.
तशी बसते की दिवसभर.
ब- नाही शाळेत बसते की.
तिकडल्या शाळेत ओळख होते.
एकदा मैत्रीण झाली ना की झाली. माझं बाळ शिकते की शाळा शिकते ना बाळा? बसती नाही ही दिदी माझी नाही रडत. शाळा शिकते ती. ह्याची पण भर.
त्यांच्यामुळे ते रडत होते
लोक म्हणते ते सोने ह्यासाठी म बारामतीला कामाला जाते म्हणते की राधे तुझ्या पशी लय तिला का नाही पाच सहा लेकरांचं काम तुझं काम करावं लागतंय म्हणून कटाळल्यास म्हणून सोने जायचं म्हणते.
अधी होय कधी राजी होय
नाही ग.
मग कशामुळं?
काम कामामुळे इथं कुठं काम आहे ती? आता एक दोन दिवस आहे ती. उन्हाळ्याचं कुठलं काम आणि काय पाणी नाही माणसाला काय नाही. मग काहीतरी एकदाच म्हणजे आणि फिक्सच होईल ना
आणि
आणि तसं बी जाऊ दे आजच्या व्हिडिओला तर काय कमेंट्स आल्या?
कुठं तरी फिक्स.
आणि राजी
की ज्योतीला हिनं पैसे दिले शेडसाठी आणि स्वतःच्या बहिणीला कामाला लावते.
अधी हो पळाला
नाही तू कशाला लावते? पण एकट्या जीवावर भागत नाही ग आणि मग
मग जर भागतच नाही तर मग ज्योतीला कसं काय पैसे दिला?
दिलं त्यांच्या लेकरासाठी.
लेकरांसाठी दिलं का त्यांच्या गरजेसाठी दिलं?
दाखव मम्मी बिलिंग कर
तेच की आता त्यांना गरज होती आता गरज होती लेकरांसाठी त्यांना गरज होती ना की बाबा घर पत्र उडून जाईन लेकरं बाळ आहे ती म्हणून त्यांना गरज होती म्हणून मागितलं.
कोणती ही I you you ही काय आहे ती बिल्डिंग नाही
आणि तू काय थोडं ना कमवलेलं दिले गळ्यातलं गाठ ठेवून दिलं ना.
आता काय म्हणली दिल
मग गळ्यातलं काय फुकट आलं काय?
पण मी काय म्हणते की तू काय असं होणार पहिलं केलेलं पहिलं तुला पगार काय येत असन साठवून
हार्ड आहे हार्ड
थोडं थोडं करूनच मेल्या केलेलं आहे.
काहीतरी बचत करून हां.
थोडं थोडंच केलेलं आहे पण म्हणलं घरात ठेवण्यापेक्षा चल त्यांना बी गरज आहे अडचण आहे.
मदत होते कशाला हां. जाऊ दे आपलं बसून होतं सेफ पण राहीन.
हो का
दिलंच की आज नाही उद्या. पगार आला. बघितलं तो तो का काढायला लागली?
दाखव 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 थांब. दुसरं आणू का
हे हिच्या अंगातलं कळच आहे पण दिदीच्या.
अगं लय कातड झा गरीब आहे तिचं झापे आहे.
आगाव. मी आल्यावर तसं होतंय का? हिला चार्जर होती का?
अग बघ की मागचं दोन तीन व्हिडिओ सकाळपासून त्याचं दोन व्हिडिओ बघ की किती गायवानी दिसते गरीब. छकीला बघितलं हा तिला बघितलं की खुद खुदच हसली की लगेच जेवायचं झालं बाय खरकाट लगेच ताट नेऊन किचन वाट्यावर अर्ध्या भाकरी सहित की झालीच मोकळी टनाटना उड्या मारायला.
चार्जर आहे का मी?
आणि आता तर वांगीनच झाली.
परत तिकडं गेले मी हे तर निम्म्यात आलो की लगेच तिथं
लगेच नाण्या दिसला की मग तर अजूनच जास्त आनंद.
होय. पावर.
पुन्हा सण्याला दिसल्यावर लगेच पावरच वाढली बघ तिचे.
मग सगळीच आली बाबा एकदाची.
मोटर सारा बरा
आणि सकाळ
तिला बी वाटत असेल कधी अकरा वाजता तर कधीही येते.
आणि सकाळपासून तुम्ही सगळे
मी इथं आलं पहिल्यांदा सरीने आवाज दिला
तिला झोपेतनं लवकर उठवाय नाही पाहिजे ग.
मग ही तर दारात चांगलं गोड दिसते का?
तिथं झोपवायचं तिला. मग झोपेतनं मग लवकर उठते मग ती वेळ आपण उठतो.
आंघोळ करून खाऊन पिऊन ती तुम्ही गेल्यावर झोपली होती.
हां हां.
मग म्हणलं परत रातच्याला नाही झोपायचे मग म्हणलं तिला लसूण सोलाय सांगा. मग मी धुणं धुवूस तर मग तिनं लसूण सोलला.
सोला का लसूण?
मी तिची भाजी तिला म्हणते या तू काडीचं काम करत नाही घरी असल्यावर.
कोणाला म्हणते?
तो तिला.
मला
घरी असल्यावर काडीचं काम करत नाही मी किती काम करते घरी असल्यावर काय काय केलं?
भाजी तोडली लसूण सोलला.
भाजी तोडली?
भाजी निवडली.
तोडली म्हणली.
ती म्हणते भाजी तोडली लसूण सोलला लसणाचा कचरा टाकून दिला.
एवढं काम केलं का? बाई बया एवढा? बया हात दुखलं काही बारक बारक?
अयो.
मग? बारक्या हात
किती जड पेंड्या होत्या ग उचलायच्या.
बारक्या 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 बारक्या
बाबळीची लाकडं केवढ बाबळीची झाडं केवढले असतात तसं मी तिचे एक एक ठोंब होता.
बघ.
होय. असली भाजी निवडून दिली का? मावला स्वयंपाकात मदत केली काय? स्वयंपाक करायला मदत केली? नाही का? तुला करमत नाही सगळी गेल्यावर?